जय सेवालाल, जय सेवालाल. बंजारा समाजाकरता देखील इतक्या मोठ्या प्रमाणात जागृती आणली. तांड्यावर राहणारा समाज, एकीकडे विकासापासून दूर असलेला समाज, एकेकाळी प्रचंड मोठा इतिहास असलेला समाज, ज्या समाजाने मोठ्या प्रमाणात या देशामध्ये विकासाची कामं केली, मार्ग तयार केले, बावड्या तयार केल्या, व्यापारी मार्ग तयार केले. एक असा समाज की आज अख्खी दिल्ली ज्याच्यावर बसलेली आहे, दिल्लीचं संसद भवन, दिल्लीचं त्या ठिकाणी प्रधानमंत्र्याचं कार्यालय, ते आमच्या लखीशा बंजाराची जागा, अशा प्रकारचा एक मोठा समाज. आमच्या बंजारा समाजाला वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण देतो. आज तांड्यांना त्या ठिकाणी महसुली गावांचा दर्जा दिलाय, तांड्यांमध्ये ग्रामपंचायती आपण तयार केल्या आहेत, सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजना आपण सुरू केलेली आहे. या सगळ्याच्या पाठीमागची भूमिका एवढीच आहे की हा बंजारा समाज जो एकेकाळचा समृद्ध समाज होता, काळाच्या या सगळ्या अत्याचारांमध्ये जो समाज कुठेतरी मागे राहिला, आता त्या समाजाला पुन्हा एकदा तेच गतवैभव आपल्याला द्यायचं आहे. आणि हे गतवैभव जर द्यायचं असेल तर सेवालाल महाराज यांचं कार्य लक्षात ठेवावं लागेल आणि वसंतराव नाईकांची प्रेरणा ही आपल्या ठाई आपल्याला घ्यावी लागेल. ही प्रेरणा जर असली तर निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी हे कार्य करता येईल. पोहरादेवीमध्ये सेवालाल महाराजांनी या बंजारा समाजाकरता जी काशी निर्माण केली, त्या काशीमध्ये त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस ठरवलं की या पोहरादेवीचं पूर्ण कायापालट झाला पाहिजे आणि तसा कायापालट करत त्या ठिकाणी आमच्या महायुतीच्या सरकारने सातशे कोटी रुपयाची कामं केली आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचं तिथलं संपूर्ण काम आपण करून दाखवलं. रामराव बापूंच्या नेतृत्वात त्या कामाची सुरुवात झाली. बापू आज आपल्यामध्ये नाहीत, पण आज ते काम अव्याहत चाललंय. आणि त्या ठिकाणी पहिल्यांदा देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी हे पहिले प्रधानमंत्री ठरले जे बंजारा काशीमध्ये पोहरा देवीला आले आणि नंगारा म्युझियमचं त्यांनी उद्घाटन केलं. आणि नंगारा म्युझियम मध्येही एंट्री केल्याबरोबर पहिला पुतळा कोणाचा आम्ही लावला असेल तर तो स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांचा या ठिकाणी लावला. कारण ज्यांनी आपल्याला विचार दिला, ज्यांनी आचार दिला, ज्यांनी बळ दिलं, ज्यांनी खऱ्या अर्थानं क्रांतीची ज्योत आपल्यामध्ये पसरवली, त्या वसंतराव नाईक साहेबांना आपण कधीच विसरू शकत नाही.